आमदार राजेश पाडवी यांनी काश्मीर हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर वाढदिवस साजरा न करण्याचा घेतला निर्णय. 5 मे 2025 रोजी माझ्या वाढदिवसानिमित्त दरवर्षी वेगवेगळ्या स्तरावर समाजोपयोगी व अभिष्टचिंतन सोहळा आयोजित केला जात असतो. माझ्यावर प्रेम करणारे कार्यकर्ते, पदाधिकारी, नागरिक, शुभचिंतक मला भेटायला माझ्या सोमावल या गावी येत असतात. मात्र अगदी काही दिवसांपूर्वीच काश्मीर पेहलगाम येथे झालेल्या भ्याड दहशतवादी हल्ल्यामध्ये 27हून अधिक भारतीय नागरिकांची हिंदू म्हणून हत्या करण्यात आली. या घटनेने संपूर्ण देशभर हळहळ व संतापाची लाट आहे. अशा या परिस्थितीत संपूर्ण देश या घटनेने दुःखी असून अभिष्टचिंतन सोहळा साजरा करायचा नाही असा मी निर्णय घेतलाय. कृपया माझ्यावर प्रेम करणाऱ्या सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी, नागरिक व शुभचिंतक यांनी नोंद घ्यावी. आमदार राजेश पाडवी, शहादा तळोदा विधानसभा मतदारसंघ.
नमस्कार. 5 मेला मी माझा वाढदिवस साजरा करत असतो व समाजातील विविध स्तरावर देखील माझ्यावर प्रेम करणारे माझे मित्रपरिवार देखील साजरा करत असतात. ह्या वर्षी मी या ठिकाणी सोमावलला माझा अभिचिंतन सोहळा साजरा करणार नाही आहे, कारण काही दिवसापूर्वीच काश्मीर येथे पहलगाम गावात जो दहशतवाद्यांकडून निष्पाप नागरिकांवरती भ्याड हल्ला झाला, त्यात 27 भारतीय नागरिक यांना हिंदू म्हणून त्या ठिकाणी गोळ्या घालून मारण्यात आलं. याबद्दल संपूर्ण देशामध्ये संतापाची आणि दुःखद त्या ठिकाणी घटना ही घडलेली आहे. म्हणून यावर्षी मी माझा वाढदिवस साजरा करणार नाही. कृपया माझ्या सर्व माझ्यावर प्रेम करणाऱ्या माझ्या पक्षाच्या पदाधिकाऱ्यांना विनंती आहे की आपण या ठिकाणी सोमावल येथे मला शुभेच्छा देण्यासाठी येऊ नये याची नोंद घ्यावी. धन्यवाद.
INDTV न्यूजसाठी मनोज बिरारी यांचा रिपोर्ट.